पूर्णा तालुक्यातील मौजे लक्ष्मणनगर येथील लक्ष्मण महाराज किस्मतवाले यांच्या बत्तीसव्या पुण्यतिथीनिमित्तानं कीर्तनकार राष्ट्रसंत साईनाथ महाराज माहूरकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी सकाळी गावात स्वच्छता फेरीच्या माध्यमातून साफसफाई करण्यात आली. यावेळी या स्वच्छता अभियानात राष्ट्रसंत साईनाथ महाराज महाराजांनी स्वतः झाडू हातात घेऊन गावभर सफाई केली. यावेळी त्यांच्या समवेत मंडळ अधिकारी श्री खुने, तलाठी श्री अजय कटके, सरपंच ज्ञानदेव बनसोडे, पोलीस पाटील कविता चव्हाण, चांगदेव बनसोडे, बालाजी महाराज गिरी सह महिला वर्गांची उपस्थिती होती. तर कीर्तनाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. या कीर्तन सोहळ्यात विश्वनाथ बनसोडे, लक्ष्मण दत्ताबुवा गिरी, पांडुरंग कळसकर, पांडुरंग मामा बनसोडे, शिवाजीराव सुकते, अंगद वैद्य, बालाजी बनसोडे, जिवाजी बनसोडे, शिवाजी बनसोडे, बालाजी हातागळे, किसनराव आव्हाड, नरहरी बनसोडे, काळूजी बनसोडे, आप्पा बनसोडे, बाबा देवडे पाटील, बाबुराव माने जवळा, पंडित महाराज बनसोडे, विठ्ठलराव बनसोडे, पांडुरंग बनसोडे, बालाजी वैद्य, मिलिंद देवडे सर सह आदींची उपस्थिती होती. साईनाथ महाराज बोलताना म्हणाले की लोकांनी अंधश्रद्धा, कर्मकांड कांडांना बळी न पडता माणसात देव शोधावा, तरच तुमचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. आपल्या मुलांना शिक्षण शिकवा, संत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा यांच्या विचारावर चला सह आदी बाबीवर प्रकाश टाकत टाकला. याच कार्यक्रमात महाराजांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी सरस्वती लक्ष्मण गिरी हिने नव्वद टक्के गुण घेतल्याने तिचा जाहीर सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार गोविंदराव वाघ यांनी मानले. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतून महिला वर्गासह भक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. कार्यक्रमासाठी बालाजी महाराज गिरी यांनी विशेष परिश्रम घेतले.
टाका जाळून
सागरी फुला टाका जाळून.
दोष नका देऊ, दोष नका देऊ तुम्ही कर्माला, मोडोनिया मोठे गुरुचे ज्ञानाचे मोठे, गुरुचे ज्ञानाचे मोठे, गुरुचे ज्ञानाचे मोठे.
वचन गुरुचे नेहमीच पाळा. वचन गुरुचे नेहमीच पाळा. बोलू नये खोटे गुरुचे अनंत मोठे. गुरुचे अनंत मोठे. गुरुचे अनंत मोठे.
गुरुराज घेती प्रसाद.
सद्गुरु.
तुम्ही येजतोर सगळं लंपास, पुन्हा म्हणायचे आहे देव पावला. हा, म्हणून देव कशात आहे? माणसात आहे. अगोदर माणसातला देव शोधा, मग घरातल्या देवाऱ्यातल्या देवावर भरोसा न करता तुमचा भरोसा कुलपावर, आणि कुलपावर भरोसा करून राहिना शेजाऱ्याकडे सांगता मला येणं वैना थोडं कुलपाकडे बघा, आणि त्याच्यावर एक सीसीटीव्ही कॅमेरा. म्हणजे याचा अर्थ देवाऱ्यातल्या देवाचा बाप कुलूप आणि कुलपाचा बाप सीसीटीव्ही कॅमेरा, असे एकाचे एक बाप होऊन बसले. देव कुठं आहे? देव फक्त माणसात.
देव देव म्हणता शिरले माझे मन. देव देव म्हणता शिरले माझे मन.
देव देव म्हणता माझे मन, देव देव म्हणता.
माझे.
देव शोधण्याचा जो संदेश लोकांना देत आहे, काय सांगणार आहात?
खरोखरच हा ईश्वर हा इतरत्र कुठं नसून तो माणसात आहे. माणूस म्हणजेच हा देव आहे. आणि तो शोधत असताना कोण्या शास्त्र पुराणाच्या हिशोबानं चार वेद असो, सात शास्त्र असो, अठरा पुराण असो, इतरत्र कुठं न शोधता तो माणसामध्ये देव आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा सांगितलं, राष्ट्रसंत गाडगे महाराजांनी सांगितलं, अनेक साधू संतांनी तो माणसात देव शोधला. आणि म्हणून मानस पूजा ज्याला साध्य झाली त्याच्यासारखा भाग्यवान माणूस जगात कोणताही नाही. म्हणून माणूस हा सर्वस्व आहे, माणूस हाच ईश्वर आहे, माणूस हाच देव आहे.
परिवर्तनाची नां नांदी जी आहे इथून सुरुवात होईल का अशी?
परिवर्तन होणारच. परिवर्तन हे आतापर्यंत साधू संतांनी केलेलं आहे आणि याच्याही पुढे परिवर्तन होणार आहे. आणि साधू संत तेच काम करत आहेत आणि जे काही कर्मकांडामध्ये नेऊन सोडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांचं काम ते करतील. मात्र माणसात देव शोधून हा परिवर्तन एक दिवस होणार आहे. मागची परिस्थिती आणि आताची परिस्थिती याच्यामध्ये खूप मोठा बदल.
काय संदेश असेल समाजाला आपला?
समाजाने अंधश्रद्धा, अंधविश्वास न ठेवता परमेश्वर हा माणसात आहे समजून अ, कोणत्या पंथामध्ये, कोण्या धर्मामध्ये वेडे न होता माणसामध्ये वेडे व्हा आणि माणसामध्ये प्रेम करा. माणूस खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे आणि कुठल्याही प्रकारचा जातीवाद न बाळगता सर्व समाजाने एकवटून हे कार्य केलं पाहिजे आणि माणूस हा माणसावर प्रेम केला पाहिजे, हे मी संदेश देतो.
धन्यवाद.